इंडिया आघाडीची दारं सध्या तरी आमच्यासाठी बंद, त्यांनी ठरवावं कधी प्रवेश द्यायचा. PRAKASH AMBEDKAR. इंडिया आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडी सहभागी होण्यावरून सध्या चर्चा सुरू आहे. दरम्यान यावर इंडिया आघाडीमध्ये आम्हाला कधी घ्यायचं हे आता त्यांनी ठरवायचं आहे, पण आता तरी आमच्यासाठी इंडिया आघाडीची दारं बंद आहेत, अशी प्रतिक्रिया वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी दिली आहे. आता तुम्ही एकत्र येणारच आहोत. शरद पवारांच्या भेटीवर प्रकाश आंबेडकरांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. प्रकाश आंबेडकर म्हणाले, आता आम्ही एकत्र येणार आहोत, त्यामुळे भेटी होणार आहेत. एखाद्या भेटीविषयी स्पेक्युलेशन करायला नको. आम्ही एकत्र येणार आहोत, त्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आहे, त्यामुळे शरद पवार यांची भेट होत राहणार आहे. इंडिया आघाडीमध्ये आमचा समावेश कधी होणार हे त्यांनीच ठरवायचं आहे, तेच ठरवणार आहेत.
द्यायचा आहे तो. आमच्यासाठी अजून तरी दारं बंद आहेत.
आता ए- महाराष्ट्र
साहेब, पण संजय राऊत यांनी देखील सहमती दर्शवलेली आहे, राष्ट्रवादीने देखील सहमती दर्शवलेली आहे.
ते आता असे इंडिव्हिज्युअल इंडिव्हिज्युअल सहमती नाही ना, ते इंडिया आघाडीची सहमतीचा प्रश्न आहे.
अ, सगळ्यात महत्वाचं,
कोण कोणाचा विरोध होतोय साहेब असं वाटतंय?
मला माहीत नाही आहे.
आता महाराष्ट्राच्या बाहेर एक एक उद्योग जायला सुरुवात झाली आहे. पानबुडीचा प्रोजेक्ट बाहेर चाललाय, अ, तरी महाराष्ट्रातले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री काय बोलत नाही यावरती.
ते माझं म्हणणं असं, मी मध्ये ह्याच्यावरती एक असताना पूर्णपणे मी थांबलो ह्याच्यासाठी की त्या दिवशी इंडिया आघाडीमध्ये आम्ही गे आम्ही सहभागी झालो तर त्याच्यामध्ये या पंतप्रधानाने गेल्या दहा वर्षामध्ये देशाला कसं खोकलं केलेलं आहे याचा एक आराखडा आम्ही मांडू.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.